राज्यात सर्वत्र लाडकी बहिणीची धावपळ चालू आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेला सर्वत्र स्तरातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आता मिळणारा हा 17वा हप्ता आहे. पण सरकारने EKYC अनिवार्य केल्यामुळे महिलांमध्ये प्रक्रिया पूर्ण करण्याची तयारी चालू होती. उद्या 18 नोव्हेंबरपर्यंत ही मुदत वाढवल्यामुळे महिलांना दिलासा मिळाला आहे. तसेच ज्या विधवा महिला किंवा घटस्फोटित महिला आहेत त्यांना EKYC भरताना अडथळा येत होता. परंतु आता सरकारने पतीचे किंवा वडिलांचे मृत्यूपत्र, घटस्फोटित महिलांचे घटस्फोट कागदपत्र जोडणे याला मंजुरी दिल्यामुळे असंख्य महिला याचा लाभ घेत आहेत. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या EKYC प्रक्रियेमध्ये सरकारने आता महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. राज्यात एकूण 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, परंतु 1.5 कोटी महिलांनी आजपर्यंत EKYC ची प्रक्रिया पूर्ण केली नाही. त्यांच्यासाठी आता सरकारने 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत वाढवली आहे. समाजात असंख्य महिला किंवा विधवा तसेच पती नसलेल्या किंवा कायदेशीर घटस्फोटित महिलांना ही योजना मिळवण्यात अडथळे येत होते. परंतु आता वडिलांचा मृत्यूपत्राचा दाखला किंवा घटस्फोटाचे कागदपत्र EKYC मध्ये जोडण्यात येतील. सरकारच्या या निर्णयाचे बहिणींकडून कौतुक होत आहे. पती नाही अशा महिलांसाठी आधार कार्ड, पतीचे मृत्यूपत्र तसेच मुलींना वडिलांचे मृत्यूपत्र EKYC मध्ये जोडू शकतो. मोबाईलवरूनही आता ही सहज शक्य आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. नगरपालिकेच्या निवडणुका काही दिवसांवर आलेल्या आहेत. अशा परिस्थितीत लाडक्या बहिणींची रोष ओढून घेणे सरकारला परवडणारे नाही. त्यामुळे निवडणुकांपूर्वी सर्वच लाडक्या बहिणींना खुश करून सरकारच्या फायद्याचे होणार आहे. याचा प्रतिसाद निकालामध्ये नक्कीच दिसेल. महाराष्ट्रात यावेळी मागच्या वेळेप्रमाणे मतांवर याचा परिणाम होतोय का याची उत्सुकता आहे. तुम्हाला काय वाटतं, मागच्या वेळेप्रमाणे यावेळी सुद्धा लाडकी बहीण कोणाच्या बाजूने कौल देईल? कारण तुमचे मत एक मोठा बदल घडवू शकते. कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.